लक्ष कुठं असतंय तुझा? मग काल मटकी तवा पाठवून दिलेली मटकी तू आतापर्यंत तशीच कॅरीबॅगमध्ये ठेवलंय. पातेल्यात काढून ठेवायचं करायचं. ती घट्ट झाली पूर्ण ती मटकी. दे बरं त्यातून थोडीशी मटकी खायला दे बरं. मोड आलेली मटकी होय. काल मी तिथून पाठवून दिलं तर तो एक पोरगा येत होता, त्याला म्हणलं एवढं घरी दे, त्यानं दिलं तर आणून. आणि हिनं तसंच ठेवलंय पातेल्यात. त्या मेथीच्या भाजीत डाळ का टाकती ग तू? जी माझी पण घसरायली, त्या डाळ टाकायची नाही.
तुम्हाला बरं वाटत नाही, आजच्या दिवस राहा घरी. ती मेथीची भाजी राहू द्या बाजूला. आज घरी राहिला.
4-5 दिवसात तो फड संपणार आहे. तिकडं तोड जवळ आली की ऊस तोडा गुपचूप यायचं सोबतीला.
आता जाणार आहे मी आता आणि गपचूप घरी राहायचा.
कधी येऊन स्वयंपाक होईल म्हणून मीच किव करतो, जाऊ दे म्हणून.
होत नाही.
आपल्याला घरचं काम करायचंय थोडंसं, त्यामुळं पैसे अजून थोडे घ्यायच्यात, दोघाचे मिळून घराचं काम करायचंय. घरचं काम कधी होतंय काम आणि काय माहित. ओ बघ पिकअप निघाला पण.
झालं.
फिरो फिरो पट दिशीन. हा हिरव्या मिरच्या नाही टाकणार काय मटकीमध्ये? अगं मिरच्या बगर कसं खाऊ वाटेल मला.
आणि त्रिशा खात नाही.
होय त्रिशा, मटकी आवडते का तुला? कपडे घाल रे तिला, कपडे घाल पटकनी. रोजच तशी करते ती.
पण रोज तुमची सवय बात.
काय मी इथं आंघोळ करून कधीच माझी देवपूजा झाली, तिथनं येऊन इथं बसलोय मी.
हा. पण मग करायचंच नाही त्याला हांगोळ.
ती परत तशीच बसली पोरांसोबत आंघोळ करत, त्या टपमध्ये बसली जाऊन पाण्यात, गरम पाण्यात.
बोला.
गाडी गेली तर तिकडली माणसं, 3 गावातली माणसं आहेत आम्ही, 3 गावातली. काल व्हिडिओ चालू असताना मी तुला काय शिवीगाळ केलंय? हा, आता तो सरळ विचारलेला प्रश्नाचं सरळ उत्तर दे.
मला माहित नाही.
तुला मी काल काही शिव्या दिल्यात?
मग काय केलं? शिव्या दिलं नाही, काय केलं काल?
कधी? कोणता विषय? कधी मी काय बोललो तुला?
कसला तरी विषय.
कसला तरी म्हणजे काय होता? कधी मी काल तुला व्हिडिओ काय घाण बोललोय?
हा, मग काय झालं?
ती एक कोण होती बावळट बाई, तिनं काय पण घाण कमेंट केली, मी खाल्लं माझ्या तोंडून शिव्या. ऊस तर काल तर आणलाच नाही असेल की मी एवढं काही ऊस आणणार पण नाही. बाबा कुठे गेले तर?
तुला काय माहित?
किती वाजल्या? 8 वाजल्या की. अरे दूध घेऊन जाणार नाहीत काय? पिकअप निघाला.
मटकी मोकळीच बनवत असतो आम्ही, मटकी मोड आलेली. त्याचा काय रस्सा वगैरे नाही बनवत ना काय आम्ही. अरे त्यो तिला घेऊन जा रे पलीकडं रोहन. पोरगी लय ना नखरे करायली ती. तिचं कानच कापतो तुझा, कानच कापतो कान. मारू नको रे त्यो, मारू नको, पळवू नको रोहन. रोहन हा पडल रे पोरगी. चप्पल आणतो. ए रोहन, तू चप्पल टाकला, तू चप्पल घेऊन ये.
मी जर म्हातार.
तू म्हातारा झाला की मी काय होईल?
तू
हम्म?
तर ना आता.
जेवण.
जवान होणार का? पोरगं काय म्हणते, मी म्हातारा झालो की तुम्ही जवान होणार म्हणा.
मी म्हातारा
जवान होत असतोय का? मी पण म्हातारा होणार.
नाही, म्हातारा होते.
ते आतले पण कपडे आहेत ना, ते जीन्स पॅन्ट आणि शर्ट त्या पोराला दे, सगळे घालू दे की रोज एक रोज एक.
अरे काढून ठेवले नाहीत त्या
देत नाही काय?
काय म्हणते ती, काढून ठेवलंय म्हणते.
खुर्चीवर काढून ठेवलेलं पोरा.
ठेकेदारी कोबरा घाट करा.
ते रोजच वापरायचे ते कपडे. हे जोड हाय कर रे रोहन.
हाय तात्या खतम.
तो तू का लाजतो रे?
हाय खतम.
हाय कर की. हा काय माहित, उलट हाय करतय उलट.
खेळ खतम, खेळ खतम,
तेल लाव पटकन बसून आता.
खेळ खतम, खेळ खतम.
तुला व्हिडिओत यायला नाही आवडत काय? जोरात मराठीत बोल.
आवडतंय.
मग का असा पलीकडे तोंड फिरवायला?
मला बोलायला येत नाही.
तुलाच लय बोलायला येतंय रे चुरू चुरू. त्याला कुठं बोलायला येतंय? मुका आहे तो.
नाही चाट तर धरा घाले.
मुका आहे का नाही तो? तुला लय येतंय बोलायला.
मला बोलायला काय येत नाही.
मग कपडा हात धुये तर मग कामेन झाली तू.
तुम्हाला येतंय, गप्प बसा आता.
हा, उलट बोलाय तर एक नंबर येतंय म्हणावा.
म्हातारा घेऊन
होय आर्यन, उलट बोलायला एक नंबर येतंय. हा, नंबर वन वरच आहे का?
न बाबा.
कोण हाक देतोय रे? हा, मला हाक देतात काय?
नाही.
ए बाई, पटकन डबा पॅक कर. डबा धुतलाय ना चांग.
मी जाणार आहे डबा आणि ठेवा.
कशाला बाप आहे म्हणून, आई बाप आहे म्हणून,
तिली ती
ऊसाचा शेल कुठं आहे रे?
आई बाप आहे म्हणून.
आज आणतो दोन चार तुकडे ऊस.
हाय की.
हाय का? तीच खायचं उग वाटोळ कोणाला देत नाही बसायचं. तिथून ती बाई आणू देत नाही, म्हणती तुम्ही रोजच एवढं एवढं काय करताय?
हा, काल आणला नव्हता ऊस.
कोणची बाय आहे?
शेत मालकीन कधी आणलंय मी काल?
आणते रे मी आज टेन्शन नाही.
काल फक्त आम्ही 20-22 20-22 मोळ्याच तोडल्यात आणि परवा दिवशीचा माल होता तोच भरून आलोय.
पप्पा ही घाल ग.
ये इकडून असा.
ते लावायचं आता.
तुला कपडे काय नाही का त्रिशा?
विकून टाकले.
विकून टाकलं, बरोबर म्हणला. असा पकड हा.
जिंदगानी. हा कर, तेल लाव बस. तेल पटकन लावलं ना डोक्याला रोहन तर भांग पडतोय र.
तर केलं लावलं ना. मी लावलं ना, तुम्ही मी तुझ्या आधी घर लावलं ना.
रुमाल आता आज धुतलाच नाही ना, पटकन रुमाल पण धुवून दे. पूजा, रुमाल धुवून दे ग.
शिवराणी.
रुमाल धुवायचा राहिलाय. टोपी आण तिथली.
बुलबुल एकला.
मी टाकलंय का यात?
मी जर बुलबुल एकला तू.
आम्ही अशीच मोकळी मोकळी मटकी बनवत असतो, पण त्यात हिरव्या मिरची, कांदा, टमाटे घालून बनवत असतो. ही काय करती, त्रिशा खाती ना ही मटकी, त्यामुळं असंच बनवलंय तिनं हळद मीठ टाकून.
काल
तुला आवडतंय? मग कपडे घालून ये पळ. कपडे का नाही घालत तू?
पप्पा स्वप्न लागलो भुजी खालू आवाज गो.
रोहनला स्वप्न आला म्हण, स्वप्नात त्याला असं वाटलं म्हण की मटण खाते.
मटन नाही, चिकन.
खायचंय का? इच्छा झाली. चिकन नाव सुद्धा काढू नको त्यात. <clears throat> आमच्या घरात चिकन खाणार एकच डाकू राहिलाय फक्त, हा आर्यन.
दोन सोडलं कधीच.
नाही बाबांचं जाऊ दे रे त्यांना सोड, पण हा
मी सोडून टाकलं.
सोडून टाकलं का? आ धरून पकड की, कशाला सोडून टाकतो?
गं बसा तुम्ही.
आवऱ्यागत खातो कधी पण, तिकडं जाते माझ्या ताईकडं आणि तिच्याकडं जाऊन खाऊन येते चोरीनं. त्याला पुन्हा आम्ही घरातले वसा वसा करतो की. काय लागलंय रे आर्यन तुला तिथं? तिथं
कबड्डी खेळताना लागलंय.
सायकल वर ना.
सिप्लाडाईन नाही का?
कबड्डी खेळत होता का असं पडलं.
आणि का होय र, काल का म्हणलं की मम्मी.
खेळत होता.